आता मी शब्द बोलतोय की जो वसा काही वर्षापूर्वी भिवंडीत येऊन माझ्या पतिराजांनी अर्थात आमच्या बंधूंनी अशोकरावांनी उभा केला, चळवळ जगले, कामगारांसाठी लढले ते दिवंगत अशोक गायकवाड साहेब. तो विचार मी त्यांच्या पश्चात मुलांकडे ठेवला आणि मुलंही त्या वारसाने वाटचाल करतायत. माझ्या पंकजला माझ्या हृदयाच्या तळापासून शुभेच्छा. कदाचित वहिनीच्या भावना ह्याच असाव्यात ज्या मी ती एक छोटा धीर म्हणून तिच्यासमोर लहानाचा मोठा झालो म्हणून ते भाव डोळ्यातनं ओळखून बोललो. मी मान्यवरांना विनंती करतोय की आपण सर्वांनी खाली पंकज तू दोन शब्द बोलावेतच.
दादा दोन मम्मी ये दोन. अखंड विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणी तथागत गौतम बुद्ध, भारताचे निर्माते, भारताचे शिल्पकार माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व आम्हाला ज्या शिक्षणापासून वंचित ठेवलेलं त्या शिक्षणाला आमच्यासाठी दारं खोलणारे असे महात्मा ज्योतिराव फुले व आम्हाला आरक्षणाच्या माध्यमातून कुठेतरी प्रगतीपथावर नेणारे असे शाहूजी महाराज व ज्या वेळेस पारतंत्रात बोलू इच्छितो की ज्या वेळेस आपला देश कोणाच्या तरी बाहेरच्या परकीयांच्या ताब्यात होता त्यावेळेस आपल्याला सर्व जखडातून मुक्त करण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केले आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना केली असे जे बोलतात, तर त्या स्वराज्य जो आम्हाला महाराष्ट्र असू दे किंवा देशाचं एक राज्य आणण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केले असे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रेरणेने मी आज हे कार्य करत आहे. माझ्या पाठीमागे माझ्या कष्टकरी माझ्या जनतेचा माझ्यावरती हात आहे. त्यांच्या आशीर्वादामुळे आज मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्याला पुढे नेत आहे. माझी एकच इच्छा आहे समाजाजवळनं की जो आपल्या समाजाला अतिशय वाईट प्रेरणेनं आपला कुठंतरी वाईट चितत असतो अशा लोकांपासून आपण सावध राहिलं पाहिजे. त्यासाठी मी शीतलताईंना इथे प्रबोधनासाठी बोलवलं की झोपलेल्या समाजाला तुम्ही तुमच्या प्रबोधनातून जागृत करा, ही माझी इच्छा होती, म्हणून मी ताईंना बोलवलं. एक महिन्यापूर्वी त्यांची डेट घेतली आणि त्या कार्यक्रमासाठी त्यांनी मला साथ दिली व त्यांनी आशीर्वाद दिला, त्याबद्दल मी त्यांचे मनस्वी आभार मानतो. आणि आपण सर्व जनतेने एक निर्धार केला पाहिजे की येणाऱ्या काळात जो आपल्याविषयी जे जे वाईट चिंतणारे पक्ष आहेत, जे जे वाईट चिंतणारे नेते आहेत, त्यांच्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे आणि आपण एक एकजूट ठेवून आपलं जे आरक्षण नॉन क्रिमिनल लावून संपवण्याचा जो प्रयत्न चालू आहे त्याच्या विरोधात एक मोठ बांधली पाहिजे, हा माझा एक प्रयत्न आहे. त्यासाठी मी महाराष्ट्रातून पहिलं आंदोलन आपल्या ठाणे जिल्ह्यात केलं होतं, त्याच्यासाठी मोठ्या संख्येने आपल्या जनतेचं सहकार्य लाभलं. आपल्याला यापुढे सुद्धा लढा मोठा करायला लागेल, कारण आपल्या विरोधक आपल्या दोन पावलं पुढं नाही तर शंभर पावलं पुढे गेलेत. म्हणून एक जनजागृती व्हायला पाहिजे, जेणेकरून आपले हक्क अधिकार कोणीतरी डावलून घेत आहे. डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्याला जे अधिकार दिलेले आहेत ते कुठेतरी हिसकावून घेत आहे. त्याचा एक छोटासा प्रयत्न करण्यासाठी भीम जयंती मी आयोजित केलेली आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. मी सर्वांना विनंती करतोय आपण स्थानापन्न व्हावं. आणि सगळ्यात मोठा हा वादच आहे, म्हणजे एका बाजूला जातीवाद, धर्मवाद.